तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. पारूसच आहे, आज सकाळ सकाळ उठलोय. तर मी तुम्हाला अं, मागच्या व्हिडिओमध्ये टाकलं होतं, तोंडल्याचे जा अं, गड्डे लावले होते छोटे छोटे, ते आलेत का दाखवतो मी तुम्हाला. दूध आले, दूध घेऊ.
तर उशीर झाला आता काय.
म्हैस आटली का काय?
मग काय.
आणि दुसरे आले ना?
आले पत्र काय माहिती.
हा हा.
महिन्याचा टाइम आहे.
होय.
म्हैस आता काय बट्टा करणार आहे.
होय.
उशीर झाला उशीर.
<laughs> काय करावं घरची काम.
आता लवकर उठून मी काय करू, म्हैस धार नको द्यायला.
<laughs>
हा.
चला, दूध तर घेतलंय. काढे दूध. आज आमच्या चुलीवर स्वयंपाक बनवतात. तर मी तुम्हाला ते अं, तोंडल्याचे गड्डे दाखवतो, आलेत का नाही बघू. आलेत. हवा इथे एक लावलेलं आहे, हे एक आणि हे एक. इथं आलेलं आलंय बघा चांगलं. ह्याला अं, वेल पण चांगला झाला ह्याचा, मस्त मध्ये. अशा दुसरे फुटलेले आहेत. हे दुसरा गड्डा आहे, हे वेगळा आहे. हे फुटलेलं आहे बघा चांगलं, मस्त आलंय हे. तिकडे पलीकडलं लावलेलं आहे ना, ते काही एवढं व्यवस्थित नाही आलेलं, हे मस्त आलंय. हे तिथं पलीकडं लावलेलं आहे, हे लावलेलं काही एवढं व्यवस्थित नाही, पण येतील, येते ते, काय नाही होत त्याला, हायच राहते. शेंगा आल्यात का भाऊ? चवळीचं झाड लावलंय, त्याला शेंगा आल्या ते रोज आम्ही काढतो थोड्या थोड्या खायला रोज. लाडे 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 हक हक.
धुवून खावा. ते आता जे दिलेल्या चवळीच्या शेंगा आहेत ना, ते बिगर औषधाच्या आहेत त्या, त्यामुळं खायला बी चांगलं लागतात, ते चविष्ट लागतात, एकदम मस्त आहेत. आम्ही तर रोजच खातो आणि आमचे लाडे दाद्या हे खात्यात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.